यांच्याही ना काही समजत नाही बापा. आता कुठं गेले तर माहित नाही. कोणताही काम वेळेवर केलं तर बरं होते. जाऊ दे, डोक्याला ताप आल्यासारखं लागते माणसाच्या असा. दोन मिनिट घरी नाही थांबत असे.
अरे शांता,
कुठं जाता हो? काही सांगत नाही काही नाही. हं? मी इकडे पागलसारखी आवाज मारते, तिकडे किचन मधून आवाज मारत होते घरी चहा म्हणून. तुमचा आवाज नाही आला, इकडे येऊन बघते तर इकडे नाही, गायब. थोडंसं सांगून तरी जात जा.
अरे फोन आला होता सरपंच भाऊचा, आता बोलत होतो, इकडे आवाज नव्हता येत ना म्हणून समोर गेलो होतो.
समोर इथं नव्हते हो तुम्ही अंगणामध्ये?
अरे आधी फोनवर बोललो, मग तो बाबूराव दिसला तर तिकडे गेलो मी. बोल ना, कशाला बघत होती मला?
अहो मी का म्हणते, हं? कधी तुम्ही आणता गहू? हं, पेरणी कधी कराल गव्हाची काही समजत नाही बाबा. हं, डिसेंबर महिना लागून हं, दहा बारा दिवस, आजचे किती बारा तारीख, बारा तारीख येऊन गेली. आता पेरणी व्हायला पाहिजेत होता ना चार दिवसाच्या आधीच, ह्या डिसेंबरच्या सुरुवातीलाच पेरणी व्हायला पाहिजेत होती.
हो तर बांध्या वगैरे साधवा नाही लागत का? हं? नेण टाकला आणि असं पेरपार केला असा होते का? किती दिवस झाला आता धान गिन काटून झाला तर तुझ्या, हं? त्याच्यामध्येच माणूस राहिला. धान काटणे, मग बोजे बांधणे, मग चूर्णा वगैरे झाला. वाहून ठेवलो जागा तर आता कचरा नाही वापणार. नाही तर सोबतच वावराची वाईट केला आणि गव्हाची पेरणी केला ना, खूप कचरा वापते. चार दिवस ठेवावं लागते. मस्त पाणी देऊन आता चार दिवस ठेवलो, जो वापायचा होता तो वापून गेला, धान वगैरे सगळं वापून गेला. आता एक वेळा नांगरटी करावं लागेल आणि गव्हाची पेरणी करावं लागेल.
करावं लागेल, करावं लागेलच म्हणा. तुम्ही आणणार कधी तर बियाणे? कालही जातो म्हणत होते आणायला, कालही नाही गेल्या.
अरे जात होतो काल तर सरपंच भाऊ म्हणाले उद्या जाऊ म्हणून सोबत, त्यांच्याही नाही झाला आहे ना गहू पेरून, कोणाचाच नाही झाला यावर्षी.
आणि यावर्षी मक्का लावायचा नाही आहे का?
बाबा लावून नाही तर का मक्का?
नाही काही सांगितले नाही की नाही मक्का लावून का काही काही नाही म्हणून.
नाही नाही, मक्का लावून मक्याची फसल चांगली होते. गहू का जास्त नाही लावत, गहू अर्धा एकटाला लावून टाकू. हा खावापुरता झाला झाला, सोला वगैरे झाला फोकून, वापलाही शांता.
हो का, वापला का सोला?
हो हो वापला वापला, आता माणूस कामातच आहे. सोला फोकून झाला.
अहो मी का म्हणतो ते पांढरीवाली चनोली नाही का पाहिली काय, तेही भोकून टाका ना, हं, एकाच बांधीला होऊन जाईल.
तर त्या दिवशी परवाच्या दिवशी चना फोकलो ना मी, तर त्या दिवशी देता नाही आला का तुला?
अहो माझ्या लक्षातच नाही आला. लाख्या चना वगैरे दिली आणि ते दिलीच नाही मी चनाली.
हम्म काय लक्षात राहते तर माहित नाही तुझ्या. आता राहू दे आता, हं, गहू किती बांध्यांना होते तो पाहतो, मग मका लावायचा आहे अजून. मी का म्हणतो शांता, यावर्षी दोन एकट्याला मका लावू बढिया.
बाप रे बाप, दोन एकटाला मका?
हं, मका लावण्यात जास्त खर्च नाही आहे आणि फसल चांगली होते बढिया.
हो होते वगैरे म्हणा फसल.
हो फक्त तीन चार वेळा कसा रजा वगैरे द्या देत राहावं लागते, मग खात जास्त लागते, एवढं आहे ना पाणी.
पहा बाबा आता तुमचा विचार. पण मी काय म्हणते, कधी जाता घ्यायला? आज चालले का?
हो आज जातो ना, ते सरपंच भाऊ म्हणत होते ना आज जाऊ म्हणून.
त्याच्यासाठीच फोन आला होता का?
हो हो त्याच्यासाठी चालला होता फोन. ते पटकन जेवण दे बरं. हं, झाला का स्वयंपाक?
हो झाला, त्याच्यासाठीच तर आवाज मारत होती मी.
हो दे बरं पटकन जेवण दे, मग मी बियाणे घ्यायसाठी चाललो.
अ, चला ना तर झाला ना स्वयंपाक देते ना.
कशाची भाजी केली शांता?
हां मेथी भाजीची आळण केली.
का बाबा शांता नुसतं आळण आळण बनवते कशी तर.
का बनवलं असतं त्याची? हा आता मेथी भाजीचं आळण किती चांगला लागते.
वांगा मेथी बनवायला पाहिजेत होता का? नुसतं आळणच खाऊसं वाटते का तुला?
मोकळ्या भाज्या बनवावा तर पोरांना नाही आवडत. हा आणि आळण बनवला तर तुमच्या नाकावर येते. मग मी बनवतो का बनवू? दोन दोन भाज्या बनवू का?
कालही आळणच बनवली होती. रोज रोज आळण खाऊन होते का?
अहो तर काल कशाचं आळण बनवली होती मी सांगा.
भाजीच्याच तर आळण बनवली होती ना, कोणती भाजी आहे ते मला का माहीत.
का बाबा तुम्ही काल कुठे आळण बनवली होती? मी डाळ पालक बनवली होती काल. थंडीत मस्त गरम गरम आळण भात खायला चांगलं लागते तरी.
दे आता जो बनवली तो.
नाही नाही खात असणार तर मग बनवून देते दुसरा काही.
आता राहू दे, दुसरा काही कधी बनवशील. आता जायचं आहे ना, माहीत आहे ना तुला, एक दोन वेळा आळण खाऊन होते. हां, मागच्या हप्त्यातही मेथीची आळण बनवली होती. मस्त मोकळी भाजी बनवायची मेथीची, नाही तर मग वांग्यात टाकायची मेथी.
हो बाबा आता नाही बनवणार, मोकळी भाजी बनवीन, वरण बनवीन झाला. कोणाकोणाला तर मस्त आळण भात आवडते आणि एक तुम्ही आहात की तुम्हाला आवडतच नाही बाबा कसं तर.
आवडते ना ते तुरीच्या दाण्याचं आळण वगैरे बनवते तर तो आवडते तरी, हे मेथी भाजी पालक भाजीचं आळण नाही आवडत. चल ते लवकर, अर्ध्या तासामध्ये यायला सांगितलं.
बाबा आता या काम नाही तर इकडे आणून देऊ का ताट करून?
नाही नाही इकडे नको आणू, येताव येताव.
शांता, ओ शांता, शांता. अरे काकू या या. का करत होती तर शांता? अं, काही नाही काकू, आता भांडे वगैरे घासले, जेवण गिवण झाला तर अं, तर लावत होते भांडे. हो का, जेवणही झालं नाही? अं, हो जेवण वगैरे झालं ना. तुमचं जेवण व्हायचं आहे का? हो हो जेवण व्हायचं आहे आमच्या. येईन येईन म्हणतो आता तीन चार दिवस झाले. हां पण यायला काही वेळ मिळत नाही. का म्हणाल म्हणतो शांता का पाय काकू ना हां आवड्याचे पैसे आणूनच नाही दिला. का बाबा काकू कशा गोष्टी करता तुम्ही, कशाला म्हणेन मी? हां असे किती पैसे होते? एकशे चाळीस रुपयेच तर होते ना. हो एकशे चाळीसच होते, पण वाटते माणसाला. हं, चार दिवस झाला काकू न आणूनच नाही दिला पैसे. नाही नाही काकू असं मी मनात आणलीच नाही. कुठं जाणार होते पैसे, आणून दिले असते. नाही कुठं तर नाही जात म्हणा. ललितानं आणून दिला का मग पैसे? हो ललितानं दुसऱ्याच दिवशी दिलं ना आणून. काय मग हा, तिनं दुसऱ्याच दिवशी आणून दिलं ना, मी आणूनच नाही दिली. बाबा बसा ना तर काकू, उभ्याच आहात ना. हा जायचं आहे ना आता, पैसे दिले का जाते मी. का बाबा काकू नेहमी घाईमध्येच असता तुम्ही. का शांता कुठं घाईमध्ये असते मी? हं? त्या दिवशी वावरात जात होती मी, आवडे घेतली त्या दिवशी. हां पण म्हणली चहा पिऊन जा, चहा पिऊन जा, तर चहा पिऊन गेली ना, थांबली ना. हो हो थांबले वगैरे म्हणा. हां काकू लक्ष्मीने बनवलं की नाही तर आवड्याचं काही? बनवलं ना, बनवलं चांगला झाला म्हणे, अं, घेतल्या तर म्हणे आवडे. हो का, का बनवलं नावर कट्टे? मा बाई ते का म्हणतात बाबा, काहीतरी म्हणत होती, गोड गोड बनवलं, मुरब्बा बनवला नसेल. हो नाही भाऊ, काहीतरी म्हणत होती ना, कॅन्डी का काहीतरी. हा आवला कॅन्डी. हो बाबा बनवून पाहतो म्हणे, मस्त जमली शांता. हं येशील बरा तू खायसाठी? हो का, येईन येईन. आणि थोडासा चहावर खट्टा बनवलं. असं तू का बनवली तर? अं, मी आवरखट्टा बनवली काकू आणि थोडासा मुरब्बा बनवली.
आणि ना थोडासा लोणचं बनवली. दोन तीन दिवस ना तोच काम झाला काकू मला. मग कालच्या ना गुरुवार होता, हं, मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार. हो हो, काल गुरुवार होता, बरोबर आहे. आली असती शांता आमच्या इथली लक्ष्मी, पण तिला जमत नव्हता. हो का? मी म्हणली आली नाही बापा लक्ष्मी. अं, चांगला झाला ना आता उद्यापनला येईल. कधीच आहे ते शांता उद्यापन? आता पुढच्या गुरुवारचा काकू. किती गुरुवार आले शांता यावर्षी? यावर्षी नाही काकू, चारच गुरुवार आले. असा चार गुरुवार आले ना यावर्षी. आता ना मुराईच्याच आहे काकू, मुरब्बा आणि लोणचंही. नाही तर दिली असती तुम्हाला टेस्ट करायसाठी. हो बरोबर आहे ना, किती तीन दिवस झाले असतील टाकली तर. हो, पहिल्या दिवशी तर तो आवरखट्टेचाच काम झाला, मग दुसऱ्या दिवशी टाकली. तरी आमच्या इथं म्हणत होते मला वावरात येशील वावरात येशील. मी म्हणलं वावरात येत नाही दोन दिवस. वावरात गेली असती ना काकू तर ते मग आवडे खराब झाले असते. जेव्हाच्या तेव्हा बनवला ना तर बरा होते, नाही तर मग राहिला तर तो राहूनच जाते कोणताही काम. हो बरोबर म्हणली तू. मागच्या वर्षी असाच झाला ना, हं, बनवीन बनवीन म्हणली, लोणच्यासाठी ठेवून दिली आवडे अर्धा किलो, बनवली नाही, फ्रीजमध्येही नाही ठेवले, असेच बाहेर ठेवून दिली, खराब होऊन गेले ते आवडे. हट म्हणले आता कोण बनवते. म्हणून मी म्हटले यावर्षी तुम्ही काही म्हणा, मी दोन दिवस काही वावरात येत नाही, मला काम करू द्या म्हटले. झाली का तर गहू पेरणी वगैरे झाली? नाही ना काकू, कुठं नाही झाली, फक्त चना फोकला. तुमचा झाला का पेरून गहू? हो झाला, गव्हाची हरभऱ्याची झाली पेरणी करून. आमची तर व्हायचीच आहे काकू, आज गेले आता बियाणे आणायसाठी. हा होते ना होते, आमची आता का आठ दिवस झाले फक्त झाली आहे तर पेरणी. दर शांत हे पैसे ठेवून दे. हा, कशाला आणले ना काकू, कोणताही सामान घेतले असते तर झाले असते काटपेट करून. नाही हो बापा, तो त्यांच्या हिशोब त्यांच्यासोबत ठेवत जा, मग माझ्यावर चिडतात तुझे काका, तुला पैसे नेऊन द्यायला का झाला. <laughs> हो का, असं आहे का? हो त्यांच्या तसंच आहे का करते.
Mummy mummy.
का झालं सोनू?
मम्मी, कोणता मावशीचा फोन आला होता, तुला बोलवलं ना लवकर.
का सोनू का झाला, कशासाठी लवकर बोलवलं कोणता ना? मा सुलका मोठी बाईची तब्येत तर नाही बिघडली बाबा? हा सोनू का म्हणलं ना कोणता सांग ना. मला तर वाटते सुलकाबाईची तब्येतच बिघडली असेल. अं, काहून काकू तब्येत खराब होती का? अं, माहित नाही आता, बुड्ढा माणूस कधी बिघडून जाते तब्येत. होय सोनू, सुलका आजीची तब्येत बिघडली का?
नाही मम्मी, तसं काही नाही सांगितलं मावशीनं. मावशीनं ना मम्मीला पाठव म्हणलं.
आण बरं मोबाईल आण, हं? मी फोन करून विचारतो. तू ये ना सोनू, बरोबर विचारता नाही येत का?
विचारलो ना मम्मी, काहून म्हणलं तर म्हणते अं, मावशी कामाची आहे म्हणते, अं, पाठव म्हणते मम्मीला.
अशी बोलली का? जाऊन पाहावं लागेल मग. अं, शांता हे पैसे धर, मलाही वेळ होते बाबा, जेवण घेवायच्याच आहे. अं, हो हो काकू द्या, मी जाऊन पाहते कोणताच्या इथं कशाला बोलवलं तर माहीत नाही. पक्की बयाड पोरगी आहेस, आता लहानसं तोंड करून बसून काही होणार आहे का? हा सूर्यकांता, हे माझ्यावर रागवतील ना मावशी. मग आता रागवतील जावई तर मग ऐकशील आता. हा गलती झाली ना तुझ्या ना, आता कोणता ना अशी गलती झाली असती की नाही तर बाबा मी तर जास्तच रागवली असते. रमेश तर राहिला असता बाजूला, तो तर काही नाही बोलला असता, पण मीच बोलली असते कोणताला. मावशी मी जाणून बुजून केली का? जाणून बुजून नाही केली, पण कोणताही काम करावा तर पूर्ण लक्ष तिकडेच पाहिजे. हां आता तोही काम झाला पाहिजे म्हणते ना, तोही काम झाला पाहिजे म्हणते, असं कुठं होते का?
आई आता कशाला तुम्ही बोलता, त्या आधीच्याच दुःखी आहेत आणि अजून तुम्ही त्यांना बोलून राहिल्या.
कोणता आता अफसोस करून काही फायदा आहे का?
हो द्या ना तर ताई, आता झाला तर झाला खराब, हं? दुसरा टाकून द्याल.
आणि हो सूर्यकांता, तू तर आवडे नाही घेतली ना त्या दिवशी तर? हं, महाग आहेत म्हणून आवडे नाही घेतली.
मावशी नाही घेतलो मी आवडे. मग तू घरी आली ना, मग यांना फोन करून सांगितले आवडे आणाल म्हणून, मग हे घेऊन आले होते आवडे. पहिलेचेच ना ते आवडे बरोबर नव्हते.
हं, मग तुझी गलती आहे का? ते आवडे बरोबर नव्हते म्हणते ना.
नाही मावशी, कापकूप केली मी, लोणचं बनवते म्हणून हळद न मीठ लावून ठेवली. मग तीन दिवस काही पाहिलीच नाही मी. मसाला करायला वेळच नाही मिळाली, कपडे होते तर.
अहो तर बाई पोरगी ते आवडे कापकूप केलो म्हणते, मसाला बनवायला किती वेळ लागत होती? हां, पण नाही कपडे झाले पाहिजेत ना शिवून माझे. हां, एक दोन तासाचा काम होता. हां, नंतर कपडे दिले असते तर चालला नसता का?
अं, सूर्यकांत ताई पूर्णच फोडी खराब झाल्या, वरवर दिसली बुरशी मला. चला ना बहिणी थोडासे बघाल म्हणून मी इकडे आले, म्हणजे आता विचारते कसा करायचा म्हणून. चला ना वहिनी थोडेसे बघाल जमते का तर काही. हो हो येतो ना येतो, शांताताई येऊन राहिली. फोन केली मी सोनूला, म्हटले पाठव म्हणून ताईला. आता माझ्यापेक्षा ताईला समजते बाबा जास्त. ताईनंच मला सांगितलं ना असे असे आवरकट्टे बनवावा, असं असं लोणचं बनवावा म्हणून, नाही तर मलाही नव्हता येत.
मी म्हणतो तुला वेळ नाही राहत, कपडे शिवतेस कशाला, आ तो बनवतेस तर माहीत नाही. हां, एक तर कपडे शिवावा नाही तर मग घराकडे लक्ष द्यावा.
का हो बापा मावशी, एक तर मी पहिलेचीच परेशान आहो आणि तू उलटी माझ्यावर रागवून राहिली.
आता सूर्यकांता तू तशी केलीसच ना बेटा. हां, रागवू नको तर का करू?
आ, मी का म्हणते सूर्यकांत ताई, अन का म्हणता बहिणी, आ, त्या आवड्याच्या फोडी इकडेच घेऊन या ना. हं? लोणचं टाकायसाठी तुम्ही केल्या ना त्या इकडेच घेऊन या. हं, तुमच्या घरी येण्यापेक्षा कोणी येतात तुमच्या इथं. आणि मोंटू पण असेल घरी. हो तो घरीच आहे म्हणून म्हणतो इकडेच घेऊन या. शांतताई येते तोपर्यंत पाहू मग कसे आहेत काय आहेत, हं, जमते का नाही जमत.
हो हो सूर्यकांता तशीच कर, इकडेच घेऊन ये, कोणता बरोबर म्हणून राहिली.
आणि ताई टेन्शन नका घेऊ ना, आता झाला तर झाला खराब, का करायचं आहे. हं, किती किलो होते आवडे? एकच किलो आणला होता. हा बाबा आता एक टन किलो आवड्यासाठी एवढा टेन्शन घेऊन राहिले वहिनी. त्या एक किलो आवड्यासाठी एवढा टेन्शन नाही घेत मी, मला ना यांची भीती वाटून राहिली, हं, माझ्यावर रागवतील म्हणून. ते एक किलो आवड्याची मला टेन्शन नाही आहे. साठ रुपयाचे झाले म्हणत होते. असं साठ रुपयाचे झाले का? हम्म, मग कशाला टेन्शन घेता आता माहित नाही बापा तुम्ही. नाही ना वहिनी, माहित नाही आहे तुम्हाला मोंटूचे पापा, माहित होईल की नाही सगळे आवडे खराब झाले म्हणून. याच्यानंतर आणणारच नाही कोणतेच सामान. हो तर म्हणूनच म्हणतो इकडेच आणा, पाहू मग. ठीक आहे वहिनी, जातो ना मी घेऊन येते.
बैताळ आहे एवढी मोठी पोरगी.
का आई तुम्ही पण त्यांनाच बोलता?
नाही तर का? हं, बनवा तर मग व्यवस्थित बनवा, नाही तर हात नाही लावावा. त्या कपड्याच्या चक्करमध्ये सगळे आवडे खराब केले बाई आडनं. आणि तुला माहीत नाही आहे, पुष्कळ वेळा भात जाडलं नाही तिनं, मांडून देते तिकडे भात, नाही इकडे कपडे शिवते. आता बरं झालं ते जावई सायंकाळी येतात तर. हां, नाही तर किती घराने ऐकायला मिळाले असते माहीत नाही हिचे. हिची सासू गिसू राहिली असती का नाही तर मार घराने मिळाली असते ऐकायला. माझ्याच मागे लागली असती हिची सासू, हं, अशी आपली बहीण लेक मागून दिलीस तर असा तर तसा.
होते ना आई, आता ते कामातच राहतात ना, नाही राहत लक्षात. होते कधी कधी, सगळ्यांच्याच हातानं गलत्या होतात.
का ना कोणता का झाला? हं? लवकर पाठव म्हणली आपल्या मम्मीला. का झाला, माझ्यासोबत का नाही बोलली फोनवर? काकूची इथं तब्येत बरीच दिसून राहिली.
कोण म्हणलं माझी तब्येत बिघडली म्हणून शांता?
काकू मंजुळा काकू होते आमच्या घरी. सोनू सांगत आला तर की मावशीचा फोन आला होता, तुला लवकर बोलवलं म्हणून. तर मंजुळा काकू म्हणते शुल्काबाईची तब्येत खराब झाली असेल म्हणते.
बस असे स्वच्छ म्हणा तिला मंजुळी फंजुळीला, माझी तब्येत खराब झाली म्हणून. मी का त्यांच्या घरी खायला जाते का बाबा?
नाही नाही काकू, तसा काही नाही. सोनू एकदम आला ना म्हणायला बसला की नाही लवकर बोलवलं मम्मी म्हणून तुला, तर बस असे सहज म्हणाल्या त्या की तब्येत बिब्येत तर खराब नाही झाली बा, असं नाही का?
नाही नाही, माझी तब्येत चांगलीच आहे आता.
का झाला कोणता? हं, कशाला बोलवली?
बस ना बापा, तुझे उभ्याचेच देव आहेत का तर बस ना.
हो हो काकू बसते. ताई मी याच्यासाठी बोलवली, सूर्यकांत ताई आल्या होत्या आमच्या घरी, लोणचं टाकलं म्हणे आवड्याचा, तर खराब झाला म्हणे.
तूही ना बरोबर ना ऐकत नाही ना काही नाही कोणता. टाकलो म्हणे का, फक्त मीठ ना हळद काहीतरी लावलो म्हणे, तसेच ठेवलो म्हणे मग कापून फोडी. लोणचं कुठे टाकलं ना तिनं?
असं म्हणजे कापूनच ठेवलं का फोडी?
हो कापून ठेवलो म्हणे ना, मीठ ना हळद लावलो म्हणे. हां मग त्याच्यानंतर काही मसाला मिक्स केला नाच नाही. कपडे शिवायच्या धुंदीत राहिली बयाड कोटली नाही तर.
हट बापा, आई ना तितक्या वेळच्या त्यांनाच रागवून राहिल्या. गेली का तर मग घरी? हो मी म्हटले सूर्यकांत ताईंना की इकडेच घेऊन या. हं, ताई येऊन राहिल्या म्हटले, पाहू म्हटले काही जमते का नाही जमत तर आणायसाठी गेले आहेत, आता येतच असतील. दाखवा बरं कशा झाल्या तर. हो हो आणा इकडे आण बरं. हं, सूर्यकांता दाखवा बरं कशा फोडी झाल्या तर. हो ना ताई, आता फोडी खराबच झाल्या. हं, जमेल का ताई यांच्या काही? नाही नाही सूर्यकांता, ते तर बुरशी लागल्या ना. चांगल्या आवड्यांना पुसली नव्हती का? हं, धुवून पुसली नव्हती? पुसली होती ताई, धुवून पुसली होती. खराब होते का तर आवडे? हं? आम्ही तर घेतला तर छान आवडे होते ना. अहो ताई माझी मती मारला गेली होती, मी त्याच्याजवळचे नाही घेतली. तो गावात आला होता ना, त्याच्याजवळचे आवडे नाही घेतले. यांच्याजवळ बोलवली तर यांनी ते साठ रुपये किलो जवाबाने आणला, तर थोडेसे ते होतेच टाकं बिकं. दुसऱ्या दिवशी काटकूट केली तर त्याच्यातले दोन चार फेकले पण मी, म्हणूनच खराब झाला लोणचं तुझ्या. नाही तर मीठ हळद लावून दोन दिवसही ठेवला, तीन दिवसही ठेवला तरी काही खराब नाही होत. आवडे चांगले पाहिजेत.
हो ना, आता मार बोंबलते, त्या दिवशी घेतलं नाही काही नाही, आणि म्हणते आता माझ्यावर रागवतील जावई.
चांगले चांगलेच तर कापली असतील ना? हो वहिनी, चांगले चांगलेच कापली. हम्म, मसाला मिक्स केली असती तर खराब नाही झाला असता. आता तू ठेवलो म्हणते तशीच. म्हणून सूर्यकांता जेवाचं काम तेव्हाच करावा. मी तर दोन दिवस कुठं गेली नाही, वावरा शेतात काही नाही, दुसरा काम नाही केली. हां, मला आवड्याच्या आवरखट्ट्या बनवायच्या होत्या, आवड्याचा मुरब्बा बनवायचा होता, याच्याच मागे राहिली मी. हुट बाबा, आता कशी करू, आता हे रागवतील माझ्यावर. ताई आता एक किलो आवडे घेऊन दुसरा लोणचं बनवून घ्याल, टेन्शन कशाला घेता आता माहीत नाही. मग माहीत होईल तर त्यांना, मग नाही होत माहीत. आता खराब झाले म्हणून आम्हालाच माहीत आहे ना, कोणाला माहीत आहे का? आवडे आता कोणाजवळ बोलवीन मी. तर बघा मंडळींनो, वेळेवर हिने मसाला तयार नाही केला आणि लोणच्यामध्ये टाकला नाही, खराब झाल्या हिच्या फोडी.
मग वेळेवर काम नाही केला तर असं गंमत होते. तर मग कशी वाटली आजची व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा की असा कोणाकोणासोबत होते. आणि हो, आतापर्यंत Marathi Hearts चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर Marathi Hearts या चॅनलला सबस्क्राईब करा.